दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. सातपूर राजवाडा येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या उत्सवानिमित्त स्टेज व कार्यालयाचे मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आले. विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती उत्सवानिमित्त भीम महोत्सव समिती सातपूर दोन हजार चोवीस आयोजित ऐतिहासिक देखाव्याचे भूमिपूजन सोहळा व भीम महोत्सव कार्यालयाचे उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सातपूर राजवाडा या परिसरामध्ये आयोजित करण्यात आले होते. या समारंभाचे भूमिपूजन Nashik पश्चिम विधानसभेच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे, कामगार नेते डॉक्टर डी एल कराड, मनसेचे सलीम मामा शेख, योगेश शेवरे, भाजपाचे दिनकर पाटील, समितीचे अध्यक्ष भिवानंद आप्पा काळे, कार्याध्यक्ष मायाताई काळे, सार्थक नागरे तसेच खजिनदार रवींद्र नाना काळे, उपाध्यक्ष गीताताई जाधव, सुजाता काळे, सविता काळे आदी प्रमुख मान्यवरांच्या तसेच उपस्थित समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते नारळ फोडून उद्घाटन करण्यात आले. यावेळी सातपूर भीम जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी अरुण काळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर आमदार सीमा हिरे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
त्या पुतळ्याला खऱ्या अर्थानं त्याचं ऐतिहासिक महत्व आहे आणि म्हणून हा उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. आपल्या सर्वांची डॉक्टर दादा आहेत, आपले जे काही मार्गदर्शन असेल या Nashik पश्चिम विधानसभेचे आमदार सीमाताई आहेत, त्यानंतर इंदुताई नागरे आहेत, नंतर आपले सलीम मामा शेख, त्यानंतर गोकुळ भाऊ आहेत, मुक्ताताई आहेत, सरिताताई आहेत, त्यानंतर आपल्या मायाताई आहेत, ज्यांनी या सातपूर राजवाड्याची धुरा आपल्या अंगात हजर घेतल्या असे आमच्या दादासाहेब गायकवाड हॉस्पिटलचे चेअरमन जे आहेत रमेश तात्या, हे सर्व लोक आहेत. आणि आपल्याला आमचं कोर कमिटीच्या वतीने एकच विनंती आहे की आपण निसंकोचपणे या भीमोत्सवामध्ये आपली जी घरातली मंडळी आहे त्या मंडळीला घेऊन या भीमोत्सवाच्या देखाव्यासाठी यायचं आहे. तेरा एप्रिलला या ठिकाणी आपण हे बाबासाहेबांच्या पुतळ्याला अकरा वाजता पुतळ्याला आपण पुष्प अर्पण करणार आहोत. त्यानंतर चौदा तारखेला या ठिकाणी भव्य दिव्य अशी मिरवणूक होणार आहे आणि या अनुषंगाने तीन असे आपण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत आहोत की जे महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आहेत बाबा बाबासाहेब येरेकर की ज्यांनी महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकर चळवळ जी आहे ती गतिमान करण्यासाठी अहोरात्र कष्ट घेऊन विचार या ठिकाणी पोहोचवण्याचं काम केलं आहे. त्याचप्रमाणे नागपूरचे जे प्रकाश पाटणकर गायक आहेत की ज्यांनी आपल्या आवाजातून अनेक विचार कार्यकर्त्यांना ऊर्जा निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. अजून दोन तीन कार्यक्रम आहेत.
दरवर्षी सर्वजण आपण खूप उत्साहाने या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो आणि सर्व सातपूरकरच नाही तर संपूर्ण नाशिककर इथे या कार्यक्रमाला येत असतात. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी इथल्या आयोजन केलेल्या कार्यक्रमांना सर्वजण करतात. तर दोन वर्षापूर्वी आपण महानाट्य असेल, त्याचबरोबर गाण्याचा कार्यक्रम असेल, अशा विविध छान अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं. निसर्गापुढे कुणाचंच काही चालत नाही असं आपण नेहमी म्हणतो आणि त्याचा अनुभव आपल्याला तेव्हा आला, कारण प्रचंड असा त्यावेळेला वारा पाऊस असेल आणि त्यामुळे महानाट्य खरं होतं आणि गाण्याचा कार्यक्रम त्यावेळेला कमी प्रमाणात आपल्याकडे उपस्थिती आली होती. तर तर यावेळेस आपण जागा बदललेली आहे आणि मला खरंच ऐकून खूप आनंद झाला, कारण आपण सर्वजण इथे येतच असतो, प्रत्येक जण इथे अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहतात आणि त्यामुळे इथे आल्यानंतर साहजिकच या कार्यक्रमांचा सुद्धा आपण आयोजित केलेल्या कार्यक्रमांचा आनंद त्यांना घेता येणार आहे. आपण एक खूप वेगळी अशी कल्पना आणलेली आहे की ऐतिहासिक देखावा जो Nashik रोड असेल किंवा द्वारका असेल इथे होत असतो, त्या पद्धतीने आपण इथे यावेळेस जरा आगळं वेगळं स्वरूप इथे केलेलं आहे आणि त्यामुळे निश्चित मला वाटतं याचं एक आकर्षण सगळ्यांना असणार आहे आणि ते बघण्यासाठी सर्वजण इथे येतील. आपण म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही सर्व सातपूरकरांच्या वतीने खूप चांगल्या पद्धतीने इथे होत असते. पाच ते सहा वर्षापासून आपण सर्वजण त्या कार्यक्रमाचा देखील आनंद घेत असतो आणि त्यामुळे निश्चितच आपल्याकडे कुठला पक्षभेद नाही, त्याचबरोबर धर्म नाही, कुठलाही व्यक्ती वेगळी नाही, असे सर्वजण एकत्र येऊन या सर्व कार्यक्रम आपण आयोजित करतो आणि पूर्णपणे यशस्वीरित्या पार पाडतो. त्याबद्दल मी या सर्व समितीचं अभिनंदन करते. मोठी जबाबदारी आपल्यावर आहे, कारण अध्यक्ष आहात तुम्ही.
त्याचबरोबर समितीचे पदाधिकारी रवी नाना काळे व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, काही तसं बघितलं तर आमच्या आंबेडकर जयंतीचा इतिहास हा एकोणावीसशे बासष्ट पासूनचा आहे. एकोणावीसशे बासष्ट साली सर्वप्रथम बैलगाडीतून या ठिकाणी मिरवणूक काढली जायची. त्यावेळेस कुठली वस्ती नव्हती, आजूबाजूनी सर्व जंगल होतं, सातपूर सोडलं तर पिंपळगाव होतं, एमआयडीसी नव्हती. आणि आज खऱ्या अर्थानं अभिमान याचा वाटतोय का आपण ज्या ठिकाणी बसलोय त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरण स्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि त्या ठिकाणी आपण आंबेडकर पुतळा बांधलेला आहे.
गेल्या तीन वर्षापासून भीम जयंती महोत्सव साजरा करत आहोत. एक वर्ष लॉकडाऊन मध्ये गेलं, दुसऱ्या वर्षी तथागत ह्या महानाट्य महानाट्याच्या रूपाने सातपूर शहराला समतेचा आणि बंधुत्वाचा संदेश देण्याचं काम या भीमोत्सव समितीने केलंय. तिसऱ्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील भव्य दिव्य असं महानाट्य डॉक्टर भीमराव आंबेडकर सादर करून पुन्हा एकदा या जनतेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार उतरण्याचं काम केलंय. खऱ्या अर्थानं या वर्षी या ठिकाणी कार्यक्रम घेण्याचा कारण आमच्या अरुण भाऊंनी सांगितलं स्पष्टपणे, पण दुसरं कारण असं आहे की दोन्ही वर्षी निसर्गाने कुठेतरी कार्यक्रमाच्या दिवशी त्या दिवशी मुसळधार पाऊस यायचा आणि कार्यक्रमाचं सर्व नियोजन बिघडून जायचं. मोठ्या प्रमाणात दोन वर्ष आमचं नुकसान झाले. त्यामुळं आम्ही असं ठरवलं, सर्व गावकऱ्यांचा सल्ला घेतला तर या वर्षी जो अनधिकृत अधिकृत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सातपूर शहरामध्ये एकच पुतळा आहे, तो सातपूर राजवाड्यातील पुतळा आहे. त्या पुतळ्यावरच कार्यक्रम करायचा आणि सर्व.
यांनी आपले सातपूर शहरामध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली. त्या भीमोत्सवाचे अध्यक्ष बोलण्यात जीवानंद काळे, उपाध्यक्ष आमच्या गीताताई जाधव, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी. खरं तर मी आणि दादा मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती बासष्ट वर्षापासून या ठिकाणी साजरी होते आणि या बासष्ट वर्षामध्ये.
आभार मानले पाहिजे की त्यांनी जी आपली कला आहे ती दाखवणार आहे, त्यांचं देखील आभार. आणि बाबासाहेब तुम्ही म्हटल्याप्रमाणे बाबासाहेब जसं दादांनी सांगितलं की या एका पुण्या जाती धर्मात बांधून ठेवलेले त्यांना मुक्त केलं पाहिजे. बाबासाहेब हे सर्व धर्मीयांचे, बाबासाहेब सर्व जाती धर्माचे, बाबासाहेब दलितांपेक्षा अगोदर बाबासाहेब सगळ्या ओबीसीचा सगळ्यांचा विचार करणारे बाबासाहेब आहे. आणि हे बाबासाहेबांचं काम या सातपूरमध्ये तुम्ही बघितलंय की सर्व जाती धर्माचे लोक या समितीमध्ये असतात. गीताताई माझी मुलगी.
दोन हजार चोवीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त या ठिकाणी स्टेजचं सर्व मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन झालं आणि दरवर्षी प्रत्येक वर्षी आपण सर्व महापुरुषांची जयंती ही खूप मोठ्या उत्साहात साजरी करतो आणि डॉक्टर बाबासाहेबांची सुद्धा जयंती आपण खूप आगळीवेगळी पद्धतीने साजरी करतो.
महापुरुषांना जातीमध्ये कोंडलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्या जातीतनं बाहेर काढण्याचा प्रयत्न आपले सगळे कार्यकर्ते आणि सहकारी करतात आहे आणि खूप आनंदाची आणि ही उत्साहाची बाब आहे की सर्व जाती धर्माचे लोक त्या चार महापुरुषांनी ज्यांनी सगळ्यांनी आपलं जीवन बदललं, आपल्याला माणूस म्हणून मान्यता दिली आणि गुलामगिरीतून बाहेर काढलं, त्या चार महा
उपस्थित सर्व मान्यवरांना नमस्कार. आलेले सर्व मान्यवरांना देखील नमस्कार.
सर्वांनी आपले मनोगत इथे व्यक्त केले, खूप चांगल्या पद्धतीने केले. आणि मी एवढंच एक संदेश देऊ इच्छिते येणाऱ्या पिढीला, जे इथे बालगोपाल आहे त्यांना, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य सांगितलं होतं की पायात चप्पल नसली तरी चालेल, पण शिक्षण हे खूप महत्वाचं आहे. आणि मी त्या सर्व मुलांना सांगू इच्छिते.
सातपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त आज जयंतीच्या निमित्ताने आज मंडपाचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम झाला. आज खूप मोठा पायंडा या सातपूर शहरामध्ये श्रीरंग बाप्पांनी जो पाडला आणि सगळं गाव मिळून एकच जयंती साजरी करताय, त्याला आमच्या सगळ्यांनी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने जो या ठिकाणी भव्य दिव्य असा ऐतिहासिक नियोजित देखावा आहे, त्याचं स्टेजचं भूमिपूजन आज सर्व मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. त्या महामानवाने या देशाला संविधान दिलं, प्रत्येकाला आपले अधिकार दिले. त्या महामानवाची जयंती सर्वांना एकत्र करून या ठिकाणी साजरी होत आहे. त्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो व या समितीच्या वतीने आपल्या सातपूर.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य दिव्य पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून यावेळेस अभिवादन करण्यात आले. तसेच यावेळेस आलेल्या प्रमुख मान्यवरांचा सातपूर भीम जन्मोत्सव समितीतर्फे शाल, श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तसेच समितीच्या पदाधिकाऱ्यांचा सुद्धा आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दरम्यान विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती उत्सवानिमित्त भीम महोत्सव समिती सातपूर दोन हजार चोवीस यांच्यातर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले आहे. या प्रसंगी काळूजी काळे, रवींद्र छबुजी काळे, अरुण मधुकर काळे, शिवाजी काळे, हनुमंत काळे, आनंदा काळे, वसंत पंडित, मोगल काळे, रमेश काळे, अमर राजू नेटावटे, भीमराज काळे, एकनाथ ताठे, नंदू काळे, शामराव काळे, विनोद काळे, राजेश काळे, राजूभाऊ काळे, अशोक उशिरे, भारत काळे, संगम काळे, उत्तम गायकवाड, निलेश बंदुरे, दीपक मौले, भगवान काकड, विनोद निगळ, भारत भालेराव, पंडित नेटावटे, पद्मराज काळे, हर्षल काळे, निलेश काळे, योगेश राहुल काळे, रोहित काळे, कुणाल गांगुर्डे, विनोद आवारे, सुनील चंद्र मोरे यांच्यासह सर्व धर्मीय मंडळी, भीमसैनिक, सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन पद्मराज काळे यांनी केले. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.